नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर बघू शकता, माझ्या मागे 4G bullet Napier. तर असा विषय असाच आहे की चारा कधी टाकावा शेळ्यांना. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण कांड्या तयार झालेल्या आहेत ह्या गवताला, नेपियर गवताला पूर्ण म्हणजे 8-8, 10-10 खांड्या तयार झाल्यात आणि ह्या गवताला कमीत कमी 80-90 दिवस प्लस होऊन गेलेला आहे. तर असा चारा तुम्ही शेळीपालनामध्ये वापरा, कारण जो चारा जास्त टाईम घेतो, म्हणजे तुती असो, सुबाबूळ असो किंवा नेपियर गवत असो, ह्या गवतामध्ये प्रोटीन लेवल जास्त असते. कारण की 3-4 महिन्याचं झाल्यानंतर टाकल्याच्या नंतर जर अगोदर जर तुम्ही कोवळा चारा जर वापरला तर जास्त काही बेनिफिट भेटणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळं चांगला परिपक्व झालेला चारा तुम्ही वापरा. आणि मुळात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तुम्ही युरिया खत वापरूच नका. वापरत असाल तर नॉर्मली थोडा थोडा वापरत जावा. कारण आता मी बघा पूर्ण लेंडी खत टाकलेलं आहे खाली, पूर्ण लेंडी खत आणि पाणी, बस, दुसरं काहीच नाही. कापणी थोडीशी उशिरा येईल, पण ओरिजिनल आणि व्यवस्थित चारा लुसलुशीत आणि कोवळा आणि परिपक्व झालेला, जे की शेळ्यांना चांगलं म्हणजे त्याच्यातून न्यूट्रिशनयुक्त खनिजे चांगले भेटले पाहिजेत. तर असा चारा तुम्ही तुमच्या शेळीपालनामध्ये वापरा. कारण कसं आहे, आपण आपल्या शेळ्यांना कुठं म्हणजे बाहेर फिरस्ती शेळ्या जे की विविध प्रकारचे जे चारे खातात, झाडी झुडपं, म्हणजे आपला आपटा, बोर हे सर्व जे खातात ते सोडून आपण कुठंतरी 10-15 म्हणजे काही सुके 7-8 आणि हे आपले ओले चारे 6-7 अशा चाऱ्यावरती जर आपण जर शेळीपालन जर बंदिस्त करत असलो आणि हे चारे आपले जर समजा तुम्ही युरिया टाकून जर वाढवलेले असतील तर त्याचा तुमच्या फार्मवरती म्हणजे विपरीत परिणाम होणार आहे. कारण अडचणी उद्भवणार तुमच्या फार्मवरती, शेळ्या माझावर येणार नाही, माझावर आल्या तर गाब जाणार नाही, गाब गेल्या तर शेळी पिल्ले व्यवस्थित होणार नाहीत. अशा अडचणी तुमच्या फार्मवर मध्ये उद्भवू नये म्हणून सहसा तुम्ही युरिया खत वापरणं टाळा आणि वापरत असाल तर प्रमाण अतिशय कमी वापरा, जेवढं गरजेचं आहे तेवढंच. आणि चारा हा म्हणजे 90 दिवसाच्या प्लसच वापरा. कारण बरेच जण काय करतात, कमरेला आलं की शेळ्या जास्त निब्बर आल्यानंतर खात नाहीत म्हणतात आणि मग टाकायला चालू करतात, मग ते काहीच फायदा होणार नाही तुम्हाला. तर चांगला परिपक्व झालेला जर चारा जर तुम्ही जर टाकला तरच त्यांना कुठंतरी चांगलं प्रोटीन आणि व्यवस्थित सगळे न्यूट्रिशन त्याला शेळीला भेटून जातात. ह्या गोष्टी सर्व महत्त्वाच्या आहेत. आता बरेच जण म्हणतात की तुती आणि सुबाबूळ, आता सुबाबूळ लावायची काहीच गरज नाही. आता 10-15 शेळ्यांना सुबाबूळ कुठं पुरते का? 20-100 शेळ्या सुबाबूळ. विशेष सुबाबूळ आणि तुती, आता तुती असो, हे पुरण्याचं नाही. शेळी <coughs> 100% जे आता 100 टक्क्यामधलं 10-15% जरी तुम्ही शेळी जर दिवसाला जर तुती किंवा सुबाबूळ खाल्ली तरी खूप जबरदस्त त्याच्यामध्ये प्रोटीन आणि जबरदस्त दुधाची वाढ असो, चांगले चांगले म्हणजे एकदम चांगले बेनिफिट आणि रिझल्ट तुम्हाला जबरदस्त भेटत असतात त्याच्यामधून. त्याच्यामुळं तुती, सुबाबूळ ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये सर्रास असायलाच हव्यात. कारण आता बघा, मी तर नांगर आणून ठेवलेला आहे आता, कारण आपल्याला आता मशागत करायची आहे आपल्या सुबाबूळची.
हे बघा, नांगर पण आणलेला आहे आपण काल, कारण आता आपले घरचेच बैल असल्यामुळं ट्रॅक्टरची वगैरे आपण कधी म्हणजे ट्रॅक्टरचा काही जास्त वापर करत नाही. त्याच्यामुळं स्वतः आपण नांगरणी करून व्यवस्थित आपल्या चारा पिकांना हे करतो मी. आता मी सुबाबुळा इतके दिवस पूर्ण ह्या रानामध्ये रोजचा रोज रोजचा रोज मेथी घासला असो किंवा सुबाबळीला असो लेंडी खत हा टाकलेला आहे. आणि आता होते काय इथं, आता हे पूर्ण ही मोहरी वापलेली आहे बसमध्ये. आता सुबाबुळमध्ये मोहरी असो किंवा हे कांदे वगैरे बघा, हे पूर्ण आता हे स्वच्छ करून करून घेणार, कांदे वगैरे काढणार, हे मोहरीचे झाडं वगैरे काढून घेऊन पूर्ण सुबाबुळ आता बघा कमीत कमी तुम्हाला दिसून जाईल इथं किती अंतर आहे बघा, एक ट्रॅक्टर जाईल इतकं अंतर ठेवलेलं आहे मी मध्ये. बघू शकता मध्ये लसूण आहे, कांदे लसूण आहेत मध्ये. आणि हे सुबाबळीचं झाड हे बघा, हे सुबाबळ, इकडं सुबाबळ, हे बघा हे सुबाबळीचे पट्टे आहेत, 1 2 3, म्हणजे असे 5 ते 6 पट्टे मी लावलेले आहे तर सुबाबळ. आणि हे जे सुबाबळ आहे आता ह्याची कटिंग करणार मी, कारण लावून 5-6 महिने झालेले होते, त्याच्यामुळे कटिंग करून घेणार व्यवस्थित. आणि जूनमध्ये जबरदस्त एकदम असं वाढ झालेली दिसेल तुम्हाला 5-6 फूट. आणि त्यावेळेस संकरित सुबाबळ असल्यामुळे चांगली फास्ट पण वाढ होते ह्याची. तसं 2-3 महिन्यामध्ये पण कापायला येते, पण सहसा मिरगाच्या टायमाला कापणी धरून चालू, कारण की थोडंसं पाणी पुरल किंवा न पुरल. तर अशा प्रकारे ह्याची पूर्ण आपण खुरपणी करून घेऊन सरी सोडून नांगरण करून पाणी जर सोडलं ह्याला. आणि आता जबरदस्त म्हणजे लेंडी खताचा वापर आपण जास्त करत आहोत सध्या, कारण की पूर्ण जेवढं आपल्या शेळ्यांचं खत तयार होतं तेवढं पूर्ण मी चाऱ्यामध्येच वापरत असतो. आता हे पूर्ण हे लसूण वगैरे काढून झाल्याच्या नंतर, हे मिरच्या काढल्याच्या नंतर सुबाबळीसाठी आपल्याला म्हणजे पूर्ण पाणी सुबाबळीसाठी आपण देऊ शकतो, कारण आंतरपीकमध्ये घेतलेलं आहे याच्यामध्ये, कारण जास्त प्रमाणामध्ये गवत होऊ नये म्हणून आंतरपीक घेतलेलं आहे याच्यामध्ये. तुम्ही पण घेऊ शकता, मध्ये मेथी घास वगैरे घेऊ शकता, किंवा बरेच जण आपलं दसरथ घास पण घेत असतात मध्ये, पण मला काही घ्यायचं नाही, कारण की मला आतमध्ये ट्रॅक्टर वगैरे जावं ह्याच्यासाठी एखादी वेळेस अडचण होऊ नये म्हणून मी हे केलेलं आहे. आणि तुम्हाला मी मेथी घास दाखवला होता, तो मेथी घास फक्त 15 दिवसामध्ये तुम्ही बघू शकता, फक्त 15 दिवसामध्ये इतका मेथी घास आलेला आहे. बघा तुम्ही पूर्ण, हे बघा पूर्ण मेथी घास फक्त 15 दिवसामध्ये. कशामुळं ह्या मेथी घासमध्ये मी युरिया तर टाकतच नाही आहे, कारण की पूर्ण मग मुळवा त्याचा खराब होऊन जाऊन एकदम त्याचे फुटवे अजिबात होणार नाहीत मेथी घासाचे, मग एकदम पातळ पातळ मेथी घास होऊन जातो. आणि त्याच्यामुळं सहसा लेंडी खतच वापरा तुम्ही, शेणखत वापरा तरी चालतं. हे पूर्ण आता इथं बघा, हे बघा पूर्ण लेंडी खत, पूर्ण लेंडी खत वापरून कसा जबरदस्त आणि हिरवागार. आता असल्या उन्हामध्ये सुद्धा ह्याच्यावरची तुम्हाला म्हणजे ह्याची बघा कांडी हे बघा, म्हणजे एक धाट गुडघ्याच्या वरी आलेला आहे सहसा मांडीला, फक्त 15 ते 20 दिवसामध्ये. मग अजून पुढल्या आठवड्यामध्ये हा पूर्ण मेथी घास आपण टाकायचा. 15 दिवस लगट जरी एक जरी वैरण जरी शेळ्याने खाल्ली अशा उन्हाळ्यामध्ये, तर सकाळची जरी वैरण खाल्ली तर दिवसभर त्यांचे पोटं थंड राहतात, व्यवस्थित चांगलं शेळ्या आपल्या राहतात आणि शेळ्या म्हणजे शांत एकदम रवंत करीत, जास्त शेळ्या आरडणं वगैरे काहीच होत नाही. मग असं जर तुमच्या फार्ममध्ये जर नियोजन केलं तुम्ही तर शेळीपालनामध्ये बऱ्याच अडचणीला तुम्ही म्हणजे सामोरं जाण्याची काहीच गरज नाही. फक्त चारा व्यवस्थित द्या, न्यूट्रिशनयुक्त आणि लेंडीखत टाकलेला चारा द्या तुम्ही तुमच्या शेळीपालनामध्ये, असा चारा वापरा, त्याच्यामुळं तुमचं शेळीपालन हे चांगल्या दिशेनं जाईल.